नमस्कार मंडळी, तर Sm katta या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे भांडी कुंडी सिरीजचा दुसरा एपिसोड. तर पहिला एपिसोड आपला झालेला आहे, त्याच्यात आपण पितळाची भांडी कशी स्वच्छ करायची ती बघितलेली आहे, एकदम चमकलेली पण आहे आणि तुम्ही पण छान त्याला प्रतिसाद दिलाय. तर आज बघणार आहोत एपिसोड 2 मध्ये की आपण जी नवीन आणलेली दगडाची भांडी असतात ती कशी स्वच्छ करायची आणि वापरासाठी कशी घ्यायची, आणि जी वापरलेली भांडी असतात ती कशी ठेवायची स्वच्छ करून ते पण दाखवणार आहे. तर हो मंडळी, तुम्ही स्टीलची आणि अजून लोखंडाची भांडी कशी स्वच्छ करायची हेही मला कमेंट्समध्ये विचारलं आहे आणि ते आपण लवकरच बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया एपिसोड 2 ला. तर मंडळी, ही तर मी काही वापरलेली भांडी आहेत आणि काही न वापरलेली भांडी आहेत. म्हणजे हा खलबत्ता आणि हा वरुटा माझ्या भांड्यांमध्ये तुम्हाला हा नवीनच दिसत असणार आहे आणि हे मी तुम्हाला कसं स्वच्छ करून वापरासाठी तयार करायचं हे दाखवणार आहे.
तर मग आता सुरुवात करू. तर पहिल्यांदा हे भांड भिजून घ्यायचंय. मी सगळे भिजून घेतले, छान असं नॉर्मल भिजून घ्यायचंय नॉर्मल पाण्याने. आणि इथं मी भिजवलेले तांदूळ आहेत ते आपल्या नॉर्मल पाण्यामध्येच भिजवत ठेवले होते, ते घ्यायचेत अगदी. आता माझा खलबत्ता छोटा आहे म्हणून मी एवढेच घेते आधी. आणि हे छान असं ह्याने कुटून घ्यायचंय, कारण ह्याच्यातली जी खर असते, माती असते किंवा एक्स्ट्रा सिमेंट वगैरे असतं, दगडाची कच असते, ती ह्या तांदळाने छान अशी घासून निघून जाते. एका ह्याच्यात तर निघणार नाहीये, अजून आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे, मी तुम्हाला ते दाखवतीये. असं झालं की काय करायचं, पहिलं आतून असं ह्याला छान असं चोळून घ्यायचं, सगळं असं हातावर घ्यायचं, नंतर ह्याला सगळीकडं लावून अगदी चोळून चोळून घ्यायचं. हे जे आहे ह्यालाही लावून घेते. आणि हो, तुम्हाला मी सांगायचं विसरले, एक वरुटा पण आहे मी नवीन घेतलेला, कारण माझ्याकडे दोन पाटे तुम्हाला पण माहिती आहे, एक छोटा आणि एक मोठा. तर आता आपण ह्याला लावून घेऊया. पहिले तर भिजवायचं असं मी तुम्हाला म्हटलेली आहे. तर आता हा छान भिजवलाय आणि आता ह्यालाही चांगलं चोळून चोळून घेऊ, कारण ज्यावेळेस मी पहिल्यांदा केली तेव्हा इतकी धूळ आणि घाण निघत होती ह्याच्यातून. एवढे कष्ट नाहीयेत, पण ह्याची प्रोसेस तर तुम्हाला नक्की करावीच लागेल, कारण दगडाचं भांड आहे, रफ अँड टफ झालं. आता हे आपण स्वच्छ करून म्हणजे नळाखाली धुवून घेऊयात, त्याची पुढची प्रोसेस सांगते.
तर हे आता स्वच्छ करून घेतलंय मी, आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता तुम्ही म्हणा एवढीसा खोबऱ्याचा तुकडा, हो माझ्याकडे एवढीसा खलबत्ता आहे त्याच्यामुळे मी एवढाच वापरणार आहे. जसं तुमचं भांड मोठं
ते आपण आधी गॅसवर भाजून नंतर ह्याच्यात कुटून घेणार आहे आणि सगळीकडून त्याला चोळून घेणार आहे. तर गॅस पेटवते आणि हे खोबरं त्याच्यावर ठेवते.
काय हात, अगं हे हात आहेत ना दीदी, हे हात, हात, हे हात खूप असे भाजलेले असतात. कारण तुला सांगतो तर हे आपलं मस्तपैकी खोबरं भाजलंय, ठीक आहे ना तेवढा. मग थोडंसं ह्याच्या इझी पडेल ना ठोकायला. तुला ते मस्त ह्याच्यात घालून घेते. आम्ही छोटे होतो ना, म्हणजे मे महिन्याच्या सुट्टीला, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांना आजी आजोळी जायचो, म्हणजे माझ्या मावशीची मुलं, आम्ही सगळेजण. त्यावेळी आमची आजी काय करायची, कधीतरी अशी दगडाची गोष्ट आहे म्हणजे की तिचा पाट आणि वरवंट ती वापरायचीच, पण असा खलबत्ता किंवा अजून एखादं काहीतरी वाटायची गोष्ट जर ठेवलेली असेल तर ती काढायची म्हणली ना, ती काय करायची, आता आपण हे खोबरं डाळी वगैरे वाटतोय त्याच्यामध्ये आणि मग म्हणतो की आम्ही आहे हे वापरून आपण वापरासाठी भांडं तयार केलं. पण तेव्हा ती रोडवरची जी माती वाळू असते ना एकत्र झालेली, ती अशी गोळा करून आणायची अशी, आणि असं खरा खरा त्यांनी घासायची नारळाची शेंडी वगैरे, Dagadchi bhandi म्हणते हा फक्त, त्यांनी ती भांडी स्वच्छ करायची ना. आपण किती विचार करतोय, आणि तेलाचा हात घेऊन मस्त लावून ठेवायची. असं छान काळा कुट्ट दिसायला लागलाय कलर. आता पुसून घेऊयात. होतं ना तेव्हा एवढं पांढरं पांढरं धक्क झालतं. खोबरं लावल्यानंतर त्यानंतर स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, अगदी कोरडी करकरीत. आणि त्यानंतर आपण इथं काय केलं माहितीये का, आपलं खायचं तेल असेल ना कुठलं पण असू देत, ते घ्यायचं, त्यात हळद घालायची एक चमचाभर, सांगते तुम्हाला, असं सगळं ह्याला लावून घ्यायचं, अगदी इकडं खालून वगैरे सगळीकडं, हे आतून असं तुला सगळं दाखवतोय. हे आणि हे व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता हे आपल्याला लगेच धुवायचं नाही किंवा घासायचं नाहीये, तर हे रात्रभर असंच ठेवायचंय आणि सकाळी घासलं तरी चालणार आहे. तर मंडळी आपण याला हळद आणि तेलाने छान माखवलंय. आता हे रात्रभर तसंच ठेवायचं आणि उद्या सकाळी ह्याला व्यवस्थित स्वच्छ करायचं, कोरडं करायचं आणि आपलं भांड एक तासानंतर वापरायला तयार झालं. हे रोजचं वापरतो, म्हणजे रोज नाही वापरत आहे, अगदी दिवसाआड 2 दिवसांनी. आता काय करायचं, हे असं भिजवायचं आणि कुठलीही मऊ घासणी नाही वापरायची किंवा तारेची नाही वापरायची, तारेची तर नाहीच वापरायची, अगदी शेंडी घ्यायची आणि असं खरखर घासून काढायचं. बघा आता कलर बघा कसा आलाय, दगड दगड आहे हा. तुम्हाला सांगू का मंडळी, ऍक्च्युली दोन प्रकारची भांडी असतील, कारण मला काय वाटतं की ज्यावेळेस मी वरवंटा हा छोटा मोठा वरवंटा आणि छोटा ते खलबत्ता आणला त्याच्यामध्ये आणि हे जे आपले जुने पाटे आहेत यांचा दगड, ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. ह्याला मी असं जोरात आपटलं ना तरी हा फुटत नाहीये, पण जे जे आत्ता आणलेली भांडी आहेत ना, जरी मी तुम्हाला किती सांगितलं ना तरी ती थोडीशी जरा वेगळीच वाटतात, सिमेंट मिक्स सारखी. त्याच्यामुळे भांडी घेताना प्युअर दगडाची घ्या, सिमेंट वगैरे वापरलेली मशीनमध्ये तयार केलेली नका घेऊ, हाताने टाचे मारलेली नक्की घ्या.
तर मंडळी, आज आपल्या दगडांच्या भांड्यांचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तुम्हाला हा नक्कीच आवडेल. हो, आपल्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसंच लाईक शेअर पण करा आणि SM कट्ट्यावरचे सगळे व्हिडिओ तुम्हाला युजफुल होणार आहेत हे नक्कीच.